माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद कथासार भाग 78 अभिवाचन करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. रामदास स्वामींनी म्हटले आहे, आपल्या मनाचेच गुरु व्हा. मना सज्जना भक्तिपंथेशी जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. मणी निंद्य जनी निंद्य ते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्य ते सर्व व्हावे करावे. हे मना, ज्या भक्ती मार्गाने सज्जन जातात त्याचेच तू अनुसर कर, तरच तुला सहजपणे श्रीहरीची प्राप्ती होईल. जगातील निंदनीय कर्माचा त्याग कर. जगातील वंदनीय कर्मात एकाग्र झाले पाहिजे. हे मना, तू पाप का करतोस? तू सज्जन असूनही दुर्जनांसारखे वर्तन का करतोस? जर कुणी एखाद्याने सांगितले की या लाडूत विष कालवले, तर तुम्ही तो लाडू खाल का हो? म्हणून याप्रमाणेच मनाला समजून सांगा, सारे विषय विषारी आहे, त्यांचा उपयोग कधीही घेऊ नका. जगातील विषयांकडे नेहमी शंकाकुल दृष्टीने पहा. आचार्य शंकराचार्यांनी म्हटले की भवसुखे दोषानुसांधियताम. गुरु होण्यापेक्षा कुणाचा शिष्य होणे फार चांगले असते. जर तुम्ही कुणा व्यक्तीचे गुरु असाल, त्या व्यक्तीने जर पाप केले असेल तर त्यासाठी तुम्ही जबाबदार धरले जाल. आत्मा मनाचा गुरु, स्वामी मुक्त, म्हणून मुक्ती मनाला मिळते. आत्मा तर मुक्त आहे, स्वतंत्र होय. निद्रा आणि समाधीत अंतर आहे, तरी पण बरेच साम्य आहे. समाधीत मन सर्व विषयांपासून निवृत्त होत असते, चित्तवृत्तीचा निरोध होत असतो. झोपेत मनाला जगाचा विसर पडत असतो. जगाचा विसर पडल्यावरच झोप लागत असते. झोपेत मन जगातील विषयांपासून वेगळे होत असते, पण निद्रा अवस्थेत मन पूर्णतः निर्विषय होत नसते. निद्रा सुख तामशी असते. निद्रेत अहंभाव शिल्लक राहत असतो, अहंकाराचा लय होत नसतो. समाधीत मन पूर्णतः निर्विषय होत असते, अहंकारही लुप्त होत असतो. श्रीमद शंकराचार्य शिवमानस पूजेत म्हणतात, आत्मा त्वं गिरिजामती सचरा प्राणा शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधी स्थिती संचार पदयो प्रदक्षिणा वेदी स्तोत्राणि सर्वा गिरो.
यद्यत् कर्म करोमि तदखिलं शंभो तव आराधनम. हे शंभो, तू माझा आत्मा आहे, पार्वती माझी बुद्धी, आपले गण म्हणजे माझे प्राण, माझे शरीर आपले मंदिर, सर्व विषय उपभोगाची रचना आपली पूजा, निद्रा ही समाधी, पायाचे चलनवलन ही प्रदक्षिणा, माझे सर्व बोलणे आपले स्तोत्र, त्याचप्रमाणे माझे सर्व कर्मे आपली आराधना रूप बनवतो. योगीजन आत्मस्वरूप मनाचा लय करतात. मनाला कोणताही विषय चिंतनास नसेल तर ते आत्मस्वरूपात जाऊन रमेल. असा लय होणेच मुक्ती होय. विषयांच्या चिंतनाने मन जिवंत असते व विषय त्यागाने मन मरून जाते. संसारिक विषयापासून मन दूर झाले तर ते शांत होत असते. दिव्यात तेल नसेल तर तो विझून जातो. याप्रमाणेच मनातून संसारिक विषय निघून गेल्यानंतर ते मन शांत होते. मनाला सतत कोणता तरी आधार आवश्यक असतो, म्हणून त्याला प्रतिकूल विषयापासून दूर करून अनुकूल विषयाकडे वळविले पाहिजे. झोपेच समाधीसारखाच आनंद मिळत असतो, पण तो आनंद तामस असतो. झोपेत सर्व काही लय पावत नसते, पण समाधी अवस्थेत मात्र अहंकार समूळ नष्ट होतो. समाधीचे दोन प्रकार, एक जड आणि दुसरा चेतन. योगी मनाला बलपूर्वक मुश करून प्राण ब्रह्म रुद्रात स्थापित करीत असतो. ती होय जड समाधी. पण बलात्कार न करता प्रेमाने समजून उमजून विषयांपासून निराळे होणे अधिक श्रेयकर असते. आणि हीच तर आहे चेतन समाधी. विश्वामित्रांनी 60,000 वर्ष तप केले तरी ते मेनकेचे सौंदर्य पाहून लुब्ध झाले. याचे कारण हेच की त्यांची समाधी जड होती. समाधी सहज असावी, ती तर बलात्कार नको. साधी सहज समाधी चांगली. सहज समाधी श्रीकृष्ण लीलेतच लागू शकते. कृष्ण कथा बासरीचे स्वर ऐकताना डोळे उघडे असतानाही समाधी लागू शकते. गोपींनी डोळे मिटून नाक धरून कधीही समाधी लावण्याचा प्रयत्न केला नाही. गोपींची समाधी स्वाभाविक सहज समाधी होती. हे भोगी शरीर योगाभ्यास करू शकत नाही. भोगी तर योगी बनण्याचा प्रयत्न करेल तर तो रोगी होईल. योगाचे सर्वप्रथम साधन हे ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्याचे पालन केल्याशिवाय योगी योगसिद्धी प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणारा अधोगतीच्या खड्ड्यात जाऊन पडतो. कृष्ण कथा आहे अशी की ती श्रोत्यांचा जगाचा अनायसेच विसर पाडते. जगात राहत असतानाच त्याला विसरायचे आहे. हा भागवत ग्रंथ असा दिव्य आहे की तो सतत दिवसातच मुक्ती देतो. तो 7 दिवसात मुक्ती देतो. म्हणूनच भागवत 7 दिवसात सांगितला जातो.
राजा परीक्षिती हयाच ग्रंथ श्रवणाने 7 दिवसात मुक्त झाला होता. जगाचा विसर पडून तो श्रीकृष्णात तन्मय झाला होता. मोठमोठ्या महात्म्यांना अशी आशंका आहे की राजा परीक्षिती केवळ 7 दिवसात कसा मुक्त होईल? केवळ 7 दिवसातच राजाच्या ज्ञान भक्ती वैराग्याच्या विरुद्धी व्हावी म्हणून या कृष्ण कथेचे आयोजन करण्यात आले होते. कारण कृष्ण कथेत तन्मय होऊन त्याला मुक्ती मिळवायची होती. हा जगाचा विसर पडावा म्हणूनच योगीजन डोळे मिटून प्राणायाम करीत असतात. परंतु जगाचा विसर पडणे ही गोष्ट काही सोपी नाही. तर गोपींना जगाचे स्मरण होणे सोपे राहिले नाही. कृष्ण कथेत डोळे मिटण्याची, नाक धरण्याची किंवा प्राणायाम करण्याची काही आवश्यकता नसते. ती अनायासेच जगाचा विसर पाडते. मनाचा संयम तेव्हाच होऊ शकतो की जेव्हा ते कुणाचाही विरोध करीत नसते. मनात विरोध व वासना ठेवू नका. विरोध व वासना निरोधबाधक असतात. जगातील कुणाही जीवाचा विरोध करू नका. जगातील भोग्य पदार्थाविषयी मनात इच्छा बाळगू नका. निरोधाने सहजच मुक्ती मिळते. श्रीकृष्ण लीलेने अनायसेच मनाचा निरोध होतो. जगाची विस्मृती आणि भगवंताची अखंड स्मृती म्हणजेच निरोध होय. पूतना वासना ठाण मांडते. म्हणून डोळ्यांना कृष्ण रूप माधुरीत स्थिर करा आणि कानांना कृष्ण कथेशी जोडून घ्या. जर हा संसार सुंदर आहे तर सुंदर संसाराचा निर्माता किती सुंदर असेल बरे, असा विचार कधीतरी तुमच्या मनात आला आहे का? सौंदर्य पाहण्यासाठी माणूस काश्मीरसारख्या दूर दूरच्या ठिकाणी जातो. अहो, दूर का जाता? खरे सौंदर्य तर आपल्या अंतरात आहे, ईश्वरात आहे, त्याला पाहण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच आपण रोज ब्रह्ममुहूर्तावरती ध्यान करीत असताना मनन करा. मनन करत असताना नखशिखांत आपल्या शरीराशी तुम्ही प्रेम करायला शिका, तर खरोखर तुम्हाला सौंदर्य खरे आपल्या शरीरातच दिसेल. परमेश्वराच्या कोणत्याही स्वरूपाशी श्रद्धापूर्वक तन्मय झाल्याने मुक्ती मिळू शकते. भागवताचे म्हणणे असे नाही की फक्त श्रीकृष्ण रूपातच लीन व्हा. तुम्हाला आवडेल त्या रूपात तुम्ही तन्मय व्हा. भगवंताच्या ज्या रूपात तुम्हाला श्रद्धा असेल त्या रूपाशी तुम्ही एकरूप व्हा. भगवंताचे कोणतेही स्वरूप मुक्ती देणारे आहे. श्रीकृष्णाचार्यांनी म्हणता भगवंताच्या कोणत्याही रूपात श्रद्धापूर्वक तन्मय व्हा, त्याची अनन्य भावे भक्ती करा. ज्या कोणा रूपात तुमची पूर्ण श्रद्धा असेल त्याची अनन्य भक्ती करा. दुसऱ्या रूपांना त्याचा अंश मानून वंदन करा. याप्रमाणे अन्य रूपात अंशात्मक प्रेम ठेवल्याने भक्तीत राग द्वेष राहणार नाही आणि तीच अनन्य भक्ती समजावी. स्त्री आपल्या पतीवर अनन्य प्रेम करीत असते, तसेच ती आपल्या इतर कुटुंबियाचीही प्रेमाने सेवा करते. म्हणजेच तिचे पतीवरचे प्रेम अनन्य असते, इतरांवरचे प्रेम अंशात्मक असते. अशा अंशात्मक प्रेमाने पतीवरच्या अनन्य प्रेमात कोणतीही बाधा वा न्यूनता येत नाही. आम्हाला आपल्या आवडत्या प्रभू रूपाशी त्या स्त्रीप्रमाणे अनन्य रूपाने भक्ती करायची आहे. त्याचबरोबर ईश्वराच्या अन्य रूपाचाही आदर करायचा आहे. श्रीकृष्ण सहजपणे विनाशायच मुक्ती देणारे आहेत. मुक्ती आत्म्याला नव्हे मनाला मिळत असते. आत्मा तर नित्यमुक्त आहे. बंधनातून मुक्त मनाला करायचे. मनाला मुक्ती मिळाल्यानंतर मुक्तीचा अनुभव आत्मा घेत असतो. आत्म्याला जर कोणी बंधनच नाही कोणते, तर मुक्तीचा प्रश्न कसा उत्पन्न होऊ शकेल? विषयांचे वारंवार चिंतन केल्याने मन त्यात फसून जाते, बंधनात पडते. आत्मा तर परमात्म्याचाच अंश आहे, म्हणून त्याचे बंधन कल्पना मात्रच मानावे. कुणी आत्म्याला परमात्म्याचा अंश मानतात तर कुणी दोघांना एकच मानतात. काही लोक आत्मा परमात्म्यात अंश अंशी भाव मानतात. जीव ईश्वराचा अंश आहे. भगवंताने गीतेत म्हटले, ममे वांसो जीवलोके. या सूत्रावर टीका करताना श्रीमद शंकराचार्य म्हणतात, अंश इव जीवाहा. आत्मा ईश्वराच्या अंशासारखा आहे, अंश नव्हे. जीव ईश्वराचा अंश होऊ शकत नाही, ईश्वराचे तुकडे होऊ शकत नाहीत. होय, आत्मा परमात्मा एक आहे. शंकर स्वामींनीही म्हटले आहे, ईश्वरत्वापासून कुणी अंश वेगळा होऊ शकत नाही. घटात सामावलेले आकाश, बाहेरचे व्यापक आकाश एकच होत, तरी पण घटाच्या अस्तित्वामुळे अंश अंशी भावाचा आभास होतो. त्याचप्रमाणे परमात्मा आणि जीव एक असूनही निरनिराळे दिसतात. गुलाबाच्या फुलांची एक पाकळी जर आम्ही तोडली तर ते फूल अखंड राहणार नाही, फुलांचे स्वरूप भंग होईल, पण ईश्वर नित्य असल्यामुळे तो अखंडच राहतो. उपासनेच्या हेतूने अंशी अंश असे भेद मानले गेले आहेत. तत्वता दोन्ही एकच होत. व्यवहारात अंश अंशी असा भेद असू शकतो, पण तत्वता नव्हे. सागर जलबिंदूंनी बनतो, सागरापासून बिंदू बनत नाही. बिंदू सागर नव्हे, जीव ईश्वरूप आहे. रामानुज आचार्यादी संतांच्या मतानुसार परमात्मा अंश आहे, आत्मा अंश आहे. कित्येक आचार्यांच्या मतानुसार जीव मुक्तावस्थेत अंशी असतो, बद्धावस्थेत अंशी असतो. अंश अंशाचा भेद मानूनही ते दोघांना एकच मानतात. वल्लभाचार्यादी वैष्णवाच्या मते जीव अंशासारखा नव्हे, अंशच आहे. ईश्वर अंशी आहे. ईश्वर सागर, जीव जलबिंदू. सागराच्या विशाल जलाशयातून काही बिंदू अलग काढले तरीही त्याच्या स्वरूपात काही फरक पडत नाही. त्याचप्रमाणे ईश्वराकडून जीव वेगळा झाल्यानंतर ईश्वराच्या स्वरूपात कोणतीही विकृती उत्पन्न होत नाही. भक्त प्रथम द्वैत्याचा नाश करून अद्वैत्याची साधना करतो आणि नंतर ईश्वराची सेवा घडावी म्हणून काल्पनिक द्वैतभाव बाळगतो. हे दोन्ही सिद्धांत खरे म्हटले जाऊ शकतात. साधकाने या सिद्धांताच्या खंडन मंडनाच्या भानगडीत पडू नये. मनाने कोणत्याही सिद्धांताचा स्वीकार करून आगेकूच करावी. जर जीव ईश्वराचा अंश आहे तर त्याला माया कशी बांधू शकते? माया तर सूतही नाही, असूतही नाही. जोवर आम्ही स्वप्नातून जागे होत नाही तोवर ते सत्यच वाटत असते. जाग आल्यानंतर स्वप्न मिथ्या होत असते. याप्रमाणे जोवर आम्ही मायेने आवृत्त होत तोवर माया सत्यच वाटत असते. मायेचा निरास होतच ती असत्य सिद्ध होत असते. माया जीवाला भ्रम पाडू शकते, रडवू शकत नाही. जीवात्म्याला कोणतेही बंधन असू शकत नाही. तो तर मुक्तच आहे. बंधन मनाला असते. मनाचे बंधन अज्ञानामुळे आत्मा आपल्यावर लादून घेतो. आपण बांधले गेलो आहोत असे मानतो. अज्ञानामुळे जीवही मानून घेतो की आपल्याला कुणी बांधले नाही. ईश्वर अंशम जीव अविनाशी चेतन अमल सहज सुकरासी सो माया बस भयऊ गुसाई बंदेव कीट मरकट की नाही. लोक म्हणतात की माझे मन बिघडले, माझे मन फसले. कुणी असे नाही म्हणत की मी बिघडून गेलो, माझा आत्मा भ्रष्ट झाला. आत्मा तर मनाचा द्रष्टा आहे, साक्षी आहे. मनाला स्वतंत्र सत्ता नाही. आत्म्याच्या आदेशानुसार त्याला काम करावे लागते. मन नपुसंक आहे, ते विषयात फसून सुखी दुखी होत असते, पण आत्मा आरोप आपल्यावर करून घेतो. तुलसीदासाने एक दृष्टांत दिला आहे. वानरांना पकडण्यासाठी शिकाऱ्याने एक युक्ती केली. वानर ज्या झाडावर वानर असत त्यांच्या खाली एक लहान तोंडाच्या घड्यात तो चणे भरून ठेवीत असे. वानर आपल्या दोन्ही हाताने चणे काढण्याचा प्रयत्न करीत, परंतु मुठीत चणे असल्यामुळे आपले हात घड्याच्या बाहेर काढू शकत नव्हते. त्यांना असे वाटत असे की कुण्या भूताने घड्यात लपून बसून आपले हात धरून ठेवले. वास्तविक कुण्याही भूताने त्याच्या हात धरले नव्हते. जर त्यांनी मूठ सोडून दिली असती तर हात बाहेर निघून गेले असते. संसारही असाच एक घडा आहे. संसारिक विषय हे चणे होय, मन हे वानर. अहंकार वंश मन विषयांना आपल्या मुठीत बंद करून ठेवीत असते. असे असूनही ते समजत असते की आपल्याला कोणी धरून ठेवले. ममता अहंकाराच्या मुठीत मनाने विषयांना धरून ठेवले, स्वतःच सोडू इच्छित नाही. जीवाचे बंधन वानराच्या बंधनासारखेच. या दोघांचे बंधन अज्ञानमूलक आहे. अज्ञानाचा नाश झाल्यावर बंधन राहत नसते. अज्ञानाची उपाधी दूर होताच परमात्मा आत्मा एक होतात. मायेने संसाराच्या घड्यात विषयांचे चणे भरून ठेवले. समजून उमजून जर या विषयरूपी चण्यांना सोटाले तर मुक्तीच आहे.
आपल्या मुलाला मुलगा झाल्यावरही म्हातारा घर सोडून वृंदावन वा काशीला जाऊ इच्छित नाही. प्रथम तो म्हणत असतो की माझ्या मुलाचे लग्न झाले की मी घर सोडीन. आता तो म्हणतो की माझा धाकटा मुलगा मला जाऊ देत नाही, कारण काशी वृंदावनात त्याची सेवा चाकरी कोण करेल. इकडे म्हाताऱ्याच्या मुलांना वाटत असले की जर म्हातारा वृंदावनाला गेला तर त्याच्या पेन्शनच्या रकमेचा फायदा आपल्याला मिळणार नाही, कारण तो आपल्या पेन्शनची रक्कम तेथे मागविल, तेथे तो ती रक्कम साधू संतांना वाटून देईल. जर तो येथेच घरात राहिला तर ती रक्कम घरातच खर्च होऊन जाईल. बाजारातून भाजीपालाही तो आणत राहील, आपल्या मुलांनाही सांभाळत जाईल. जर आम्ही रात्री सिनेमाला गेलो तर घराची राखण करील. याप्रमाणे म्हातारा मुले एकमेकांना सोडत नाहीत. दोघांनाही आपापल्या वासना आहेत, आपापले स्वार्थ आहे. मन जर विषयापासून हटून भगवंताचे चिंतन करू लागेल तर मुक्ती मिळालीच म्हणून समजावे. ध्यास सुटून वृत्ती ब्रह्माकार झाली म्हणजे तीच मुक्ती होय. विषयांचे चिंतन करणारे मन अशुद्ध असते, विषयांचे चिंतन त्यागणारे मन शुद्ध असते. अनादी काळापासून विषयांचे चिंतन करीत राहण्याची मनाला सवयच पडली आहे. जर हेच मन श्रीकृष्ण कथेचे चिंतन श्रवण मनन करू लागेल तर त्याची विषयांचे चिंतन करण्याची सवय सुटू शकते. इंद्रियांचा स्वामी आहे श्रीकृष्ण. डोळ्यांचा संबंध जोडा श्रीकृष्णाशी. सर्वत्र सर्वांमध्ये सर्वदा ईश्वराचे दर्शन करा. इंद्रियरूपी गोपींचे आत्म्याशी मिलन करायचे आहे. पाच इंद्रियांचे विषयी मापाच. जर इंद्रिय आपापल्या विषयापासून दूर होतील तर त्याचे ऐक्य आत्म्याशी होऊ शकते. इंद्रिय गोपींचे प्रभूंच्या बरोबर लग्न लावून टाका. गोकुळातील लीलेचे तात्पर्य आहे गोपींची जीवनमुक्तपणेच मुक्ती. गोपींना मुक्त करण्यासाठी श्रीकृष्णाने गोकुळ लीला केली होती. गोपींना जिवंतपणेच मुक्त करण्याची कृष्णाला इच्छा होती. गोपी आपल्या घरात खुशाल राहोत, पण त्यांचे मन विचलित होणार नाही, अशीच लीला कृष्णाने केली. कोणती लीला केली ते आपण पुढच्या भागात बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.